असंघटित कामगार संघटनेच्या आढावा बैठकीस उत्स्फूर्त प्रतिसाद. अहिल्यानगर येथे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष माननीय श्री मनोजजी व्यवहारे साहेब यांच्या सूचनेनुसार आणि अहिल्यानगर पक्षनिरीक्षक प्रदीपजी हांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज असंघटित कामगार संघटनेची आढावा बैठक अहिल्यानगर शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. या बैठकीचे आयोजन युवा नेते श्री अब्दुल भैया शेख तसेच अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष इम्तियाज सिकंदर शेख यांच्या नियोजनाखाली करण्यात आले. यावेळी शासकीय निवासस्थानी संघटनेचे अहिल्यानगर पक्षनिरीक्षक श्री प्रदीप हांडे यांच्या उपस्थितीत विविध विषयांवर चर्चा झाली. या बैठकीत असंघटित कामगारांच्या समस्या, संघटन मजबूत करण्याच्या उपाययोजना, भविष्यातील कार्ययोजनांवर मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थित सदस्यांनी संघटनेसाठी सकारात्मक योगदान देण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाला परिसरातील अनेक कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली होती. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थितांमध्ये नेवासे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्री अशोकजी मोरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष श्री मकरंद राजहंस, शिर्डी लोकसभा अध्यक्ष श्री अंबादासजी गायकवाड, पारनेर तालुका अध्यक्ष सुरेश जी वराळ, पाथर्डी तालुका अध्यक्ष फिरोजभाई पठाण, पत्रकार अनिल गर्जे साहेब, त्याचप्रमाणे श्री विलास देशमुख, प्रज्वल साबळे, विठ्ठल कवात, विशाल कवात, अमोल तनपुरे, विकास काळे, वैभव पळसकर, रोहिदास लामखडे, वैभव थोरात, शैलेश उदावंत, राहुल रिसे, पवन फिरोदिया, राजू तांबोळी, गोरक्ष जाधव, जलाल शेख आणि सचिन शिंदे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून तसेच आमच्या असंघटित कामगार विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री मनोजजी व्यवहारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही अहिल्यानगर जिल्हा असंघटित कामगार विभागाची बैठक, आढावा बैठक आपण इथं आयोजित केलेली आहे. आणि या आढावा बैठकीच्या माध्यमातून असंघटित कामगारांचे प्रश्न, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी काही बांधणी आहे, संघटन बांधणी, त्या माध्यमातून आज आम्ही एकत्रित इथे जिल्ह्यातून जिल्हा कार्यकारिणी पूर्णपणे इथं उपस्थित आहे. आणि त्या माध्यमातून अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी नेवासा तालुका असेल, पारनेर तालुका असेल, सबंध जिल्ह्यातून आज या इथे इथे पदाधिकारी उपस्थित आहेत. त्या माध्यमातून आम्ही आजचंही आढावा बैठकीचं जे नियोजन आहे त्यामध्ये माननीय नेवासा तालुक्याचे तालुका अध्यक्ष मोरे साहेब इथं उपस्थित आहेत. पुन्हा आमच्या सेलचे जालना निरीक्षक आहेत राजवंश साहेब, त्याचप्रमाणे पारनेरमधून काही पदाधिकारी इथे आलेले आहेत. आणि त्या माध्यमातून आम्ही असंघटित कामगारांचे जे काही प्रश्न आहेत त्याचे विषय समजून पक्षाला त्या पद्धतीने आम्ही अहवाल पाठवणार आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही निश्चितच येणाऱ्या काळामध्ये नगर जिल्ह्यामध्ये असंघटित कामगार विभागाचा मोठ्या पद्धतीने आपण एक चांगल्या पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे असंघटित कामगारांची संघटना आणि या संघटनेची आढावा बैठक अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी प्रदीपजी हांडेसाहेब हे संघटित संघटक सचिव आहेत महाराष्ट्र प्रदेशचे, ते या ठिकाणी हजर राहिलेले आहेत. असंघटित कामगारांचे असणारे जे विविध अडचणी असतील किंवा प्रश्न असतील याविषयी ते या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसेच येणाऱ्या काळात अहिल्यानगरची जी संघटना आहे, संघटना वाढीसाठी, सदस्य नोंदणीसाठी आणि भविष्यात या संघ अहिल्यानगरमध्ये संघटना मजबूत करण्यासाठी जे काही प्रमोशनल ॲक्टिव्हिटीज असतील किंवा जे काही आपल्याला करणं गरजेचं आहे त्या संदर्भातही या ठिकाणी ते मार्गदर्शन आपल्याला करणार आहेत. मी सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी जे उपस्थित पदाधिकारी त्यांना एक विनंती करेल की कृपया आपण ही संघटना अहिल्यानगरमध्ये जास्तीत जास्त मजबूत करावी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि ओगानेच पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादांचे हात बळकट करावेत अशी मी सर्वांना याद्वारे विनंती करतो.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा व राष्ट्रवादी असंघटित कामगार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय मनोज मनोजजी व्यवहारे साहेब यांच्या आदेशाने मी उत्तर महाराष्ट्र कामगार संघटने संघटनेचा अध्यक्ष असल्या या नात्याने आज अहिल्यानगरमध्ये आमचे सहकारी मित्र प्रदीपजी हांडेसाहेब यांचं आगमन आज नगर अहिल्यानगरमध्ये झालं, त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मी इथे हार्दिक स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे सहकारी मित्र व अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष अहमदाजी गायकवाड या दोन्हीही का पदाधिकाऱ्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन संघट संघटन उभारणीसाठी वेळोवेळी त्यांना सहकार्य व मार्गदर्शन केलं जाईल व आमचे निरीक्षक प्रदीपजी हांडेसाहेब यांच्याही काही विचारांचं आदानप्रदान आम्ही एकत्रित बसून नगर जिल्ह्यासाठी कामगारांसाठी काय काय विषय आपल्याला सोडवता येतील यावर आम्ही चर्चा करण्यासाठी आज नगर जिल्ह्यामध्ये मधील आढावा बैठकीस उपस्थित आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची असंघटित कामगार संघ संघटनेची आढावा बैठक आहे. त्या आढावा बैठकीसाठी अहिल्यानगर जिल्ह्यासाठी निरीक्षक म्हणून प्रदीपजी हांडे साहेब यांची नियुक्ती झाली. तर प्रथमतः मी अहिल्यानगर असंघटित कामगारच्या सर्व पदाधिकारी तर्फे त्यांचं मी पहिलं आभार मानतो. हांडे साहेबांना एक शब्द देतो मी की त्यांना असंघटित कामगारची आम्ही पूर्ण तालुक्यात सर्वस्व पूर्ण पूर्ण आम्ही संघटना अशी मजबूत बांधून देऊ आणि महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरचं कसं नाव होईल हे आम्ही त्यांना पूर्णपणे हे करून देऊ, त्यांना सिद्ध करून दाखवू. थोडं बोलतो मी.